हाय हॅलो मंडळी, नमस्कार. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धीचा, आनंदी, आरोग्यदायी जावो हेच बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघू शकता तुम्ही, आज शुक्रवार, शुक्रवारचं मी कसं कुमकुमार्चन केलं बघू शकता तुम्ही. मस्त असं कुमकुमार्चन म्हटलं तर सगळे आपली कुलदेवी आली, अन्नपूर्णा देवी आली, लक्ष्मीची मूर्ती आली, असे कसे सगळ्या देवांना कुमकुमार्चन करणं आणि याचा हे श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी तर करणं अत्यंत आवश्यक आहे आणि शुभदायक मानलं जातं आहे. हे श्रावणी महिना कसं सगळ्यात श्रेष्ठ महिना मानला जातो, देवाचा महिना मानला जातो, त्याच्यामुळं करणं गरजेचं आहे. आणि कसं माझ्या घरी अंबाबाईचे फोटो आहे, ते फोटो आणि ठेवले मी पाठीमागं आणि पुढं अन्नपूर्णाची मूर्ती ठेवून मी पूजा केली. बघू शकता तुम्ही कुमकुमार्चन. अन्नपूर्णाचं म्हणलं तरी देवी अंबाबाई आली, देवी अंबाबाई म्हणलं तरी अन्नपूर्णा म्हणजे हे पार्वतीचं रूप म्हणजे सगळे या देवीच्या रूपातच आले. त्याच्यामुळं मी असं कुमकुमार्चन करून घेतलं आजच्या शुक्रवारच्या दिवशी. आणि हर शुक्रवार, मंगळवार हे अमावस्या, पौर्णिमा हे करणं गरजेचं आहे. आणि दाराला हळदीचं लेपन आपल्याला जशी येईल तशी रांगोळी काढणं हे गरजेचं आहे. हे बघा, बघू शकताय. आणि असं हे आजचा शीत शुक्रवारचा बाजार होता ना, बाजार इतका मस्त बाजार भरतो की आणि काय विचारू नका, तेवढे सगळे वस्तू स्वस्त पण भेटत आहेत. तुम्हाला जे पण घ्यायचं ते घ्या, इतकं भारी मस्त असं स्वस्तात भेटते ते वस्तू. त्या वस्तूचं काय हेच करू नका. मग मी गेले होते ना पोरीवाला घेऊन बाजारात, मग कसं हे बघा, हे कानातले बेंटॅक्सचे जे पण भेटते ना ते कानातले बेंटॅक्सच्याला कसं तुम्ही वरीस 2 वर्ष वापरा, त्याला काय काय होत नाही, पालिश जात नाही, काय नाही, काळं पडत नाही ते कानी. मग ते आजकाल आता सोन्याची भीती वाटून पोरी सोन्याचे घालणार काय नाही, कान्यामध्ये हे बेंटॅक्सचेच घालते ते, त्याच्यामुळं आम्हाला बेंटॅक्सचं घ्यायचं आहे. चला तर जो बाजारात म्हणून मग बाजारात गेलं. बाजारात गेलं तर बघितलं, आता 2-3 जाग्यात बघितलं तर काय नव्हतं, पण एकाकडंच होतं. तेवढं एका जाग्यातलंच मी 1-2 कानातले घेतले, तुम्हाला दाखवते पण. मग कसं ते हे केलं नाही, मग ते घेतलं आणि घेऊन दुसरा बाजार करायला गेला. बाजार काय विचारूच नका, इतका स्वस्त बाजार होता की काय कुठलीही वस्तू घ्या तुम्ही, 10 रुपयाला पेंडी, काकडी 20 रुपयाला किलो, भेंडी 20 रुपयाला किलो, का कारली 20 रुपये, हे कुठलाही घ्या वस्तू अशी 20 रुपयाला किलो. 20 रुपयाला तर पाव किलोसुद्धा येत नाही, पण त्यांनी 20 रुपयाला किलो दिले. आजका असं इतका भारी. हे बघा भांडे कोंडे जे बी तुम्हाला जे घ्यायचं ना ते हे घ्यायचं. मग कसं जिरे मोहरी ह्या ठिकाणी तर स्वस्त भेटते, चांगलं भेटते म्हणून गेलो होतो. मग काय बी तुम्हाला वस्तू घ्यायची ना तिथं एकदम भारी मिळते, चांगलं मिळतं आणि स्वस्त पण मिळतं आहे. त्याच्यामुळं ना ते इथं बाजारातच घेते प्रतीक्षा. मग चला तर म्हणून बाजारामध्ये गेलो होतो. बाजारामध्ये गेलो तिथं काय जे आपल्याला जेवढं लागते तेवढं घेतलं. आणि कसं पावसामुळं सगळं लोक इकडं तिकडं झाल्यामुळं पाऊस तर दो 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 धार इतका पाऊस बरसत होता की काय विचारूच नका, तेवढा पाऊस सुपानं पाणी ओतल्यासारखा पाऊस होता. मग मला नव्हती बॅग, पर्स हे सगळं काय घ्यायचं होतं म्हणून मी गेले होते. मग बॅग पण तिथे व्यवस्थित भेटले नाही, पर्स पण मला व्यवस्थित काय तिथे भेटली नाही, काय नाही. मग जे आहे ते पालेभाज्या जेवढ्या लागतं तेवढे पालेभाज्या घेतलं.
आणि बघू शकता तुम्ही मस्त असं हे होते फळं, केळी म्हणा, सफरचंद, डाळिंब हे 100 रुपयाला 1.25 किलो 1.5 किलो शेप पण होते, डाळिंब पण 1.25 किलो 1.5 किलो असे होते ह्या पद्धतीनं. मग मिरची कसं 20 रुपयाला पाव किलो मिरची होती बरं का. मिरची काय तेवढी हे नव्हती स्वस्त, पण मिरची 20ला पाव होती. असं म्हणून आम्ही गेलो होतो बाजारात. तर मग बाजारात गेल्यानंतर जे पण आपल्याला आता परवडेल ते आम्ही घेतलं, घेऊन आलं. आणि पावसामुळं कसं सगळ्या लोकांचं धंद्याचं मार खाल्लं आणि गिऱ्हाईक पण कसं पावसात लोक ना, पाऊस नसला तर बाजार चांगला भरतो पण आणि त्यांना पण परवडतं, आपल्याला पण परवडतं, असं असतंय. आणि बघा कसं आहे ते पाऊस जर नसलं तर मोकळं खुलं सोडून ते लोक पण व्यापारी बसते ती आणि आपल्याला जे परवडेल ते आणि जे छान दिसते ते आपण घेऊ शकता. पावसामुळं ना सगळं झाकाझुकी केलं तर ऐन बाजाराला जायचं आहे म्हटलं ना, मग पाऊस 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 आला मरणाचं. मग त्याच्यामुळं काय पावसानं मग थोडं थांबलो आम्ही. थोडं थांबून मग थोडं उशिरा गेलो. उशिरा गेल्यावर कसं सगळं बाजाराचं बट्ट्याबोळ झाला म्हणा समजा तुम्ही. मग हे बघा बघू शकताय. आता काय थोडेसे केळं आणले आणि एक शेप घेऊन आले पोरांना. मग हे आता डाळिंब म्हणा किंवा हे पेरू घ्यायला गेलं तर कसं होतंय, आता नुसतं पाऊस आहे आणि लहान लेकरं आहेत, ते नको म्हणलं तर ऐकत नाही का, आणि ते सर्दी खोकल्याला आमंत्रण दिल्यासारखं आहे. म्हणून मी ते नकोच म्हणलं. ते नको म्हणून ते काय घेतलं नाही काय नाही. तर मग हे करून आलो. आणि हे बघू शकता, आणि हे घरात हे बघा, इकडे जे गॅसची आपण जे टाकी ठेवतो ना त्या ठिकाणी घूस कुठून शिरल्या काय माहिती नाही काय नाही. आणि ती जाळी जी असते ना खिडकीला, खिडकीची जाळी कतरून इतक्या वर बिल्डिंगमध्ये कशी आली काय आली, घूस आहे का उंदीर आहे ते काय माहिती नाही काय नाही. मग हे बघा बघू शकताय, इतके पिल्ले गाळल्या ना, 7-8 पिल्ले गाळल्या, कुठून गाळली कशी गाळली आणि आता ते कुठं गायब झाली काय माहिती नाही. घर सगळं कडकड शोधलं हुडकलं तर ते काय भेटले नाही. आणि इथे पिल्ले गाळल्या आणि निघून गेल्या. हे बघा आता इथल्या टॉयलेटलं सामान काढताना तुम्हाला सामान काढून दाखवते मी. इथे किती पिल्ले गाळल्या, कमीत कमी 7-8 तरी पिल्ले असतील. आता ह्यांना कसे काढायचं कसे ठेवायचं, नुसतं भीती वाटते आणि घाण पण वाटतंय. आता करणार तरी काय, काढल्याशिवाय पर्याय तरी नाही. हे बघा बघू शकता, नुसते लाल भडक पिल्ले आहेत आणि त्यांच्यावर काय केस नाही ते काय नाही, नुसतं रक्ताची पिल्ले बारीक बारीक आहे ते छोटे छोटे. आणि ते कशी कुठून शिरली काय नाही, घूस काय माहिती नाही का उंदऱ्या काय असं काय माहिती नाही. पण हे बघा बघू शकता तुम्ही, एवढी तार कशी कतरली असेल दाताने, तिचे दात किती कडक आहे ती. चला तर मग आता इथंच व्हिडिओ संपते तोपर्यंत.